महाराज की. आज आपण सर्वजण या ठिकाणी रयतेचे राजे, कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी बोपोडीच्या ऐतिहासिक अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये उपस्थित आहात. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शिवमय अशा शुभेच्छा. आज विशेष कार्यक्रम आहे. आमच्या मराठवाडा मिलिंद युवक संघाचे पहिले अध्यक्ष, माझे मार्गदर्शक आयुष्यमान दत्ता सूर्यवंशी यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंच्याहत्तराव्या वर्षापूर्वी जो मूकनायक अ, वृत्तपत्र सुरू केलं होतं, त्याचं औचित्य साधून पुणे शहरातील तमाम आंबेडकरी जनतेच्या वतीने मूकनायक उत्कृष्ट पुत- पत्रकार पुरस्कार या ठिकाणी मिळाला व त्याच्या निमित्त आम्ही धम्मक्रांती महोत्सव समिती, त्याचप्रमाणे सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी मिळून आज त्यांचा बोपोडीकर नागरिकांच्या वतीने शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्त औचित्य साधून या ठिकाणी सन्मान सत्कार करण्याचे योजले आहे. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाश भाऊ ढोरे, माजी नगरसेवक आनंदी छाजेड आहेत, विजयराव जाधव, छोटू पिल्ले, धम्मक्रांती महोत्सव समितीचे सर्वे सर्व अध्यक्ष बॉस राहुलदादा शिंदे, धनंजय जगताप, संजय भाऊ कांबळे, सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा आमच्या वनवर्धिनी फाउंडेशनच्या वतीने आदरणीय दत्ता सूर्यवंशी सर यांना आज जो सन्मान सत्कार होतो त्याबद्दल शुभेच्छा व्यक्त करतो व सर्व नागरिकांना रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो व महाराजांना त्रिवार मानाचा मुजरा करतो. धन्यवाद.